आपण पाहत आहोत S N News Marathi.
विनोद घुगे, पोलीस निरीक्षक, सांगोला पोलीस स्टेशन. माझं आपल्या सांगोला तालुकावासियांना, सर्व जनतेला माझं आवाहन आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. जर कोणी कायदा हातात घेत असतील तर त्याबद्दल कुणाची गय केली जाणार नाही. योग्य लोकांना न्याय आमच्या ठिकाणी मिळाला मिळाला जाईल. आणि त्याचप्रमाणे जे कोणी गुंड समजत असतील किंवा स्वतःला मोठं समजत असतील तर या गोष्टी आम्ही खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्याला योग्य ते शासन कायदेशीर कारवाई त्याच्यावर केली जाईल. त्याचप्रमाणे रहदारीचा विषय आहे. मुलं अलीकडं फास्ट झालेले आहेत. मुलांना जी व्हेकल आहेत, टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, टू व्हीलरवर जात असताना त्यांनी हेल्मेटचा वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे गाडी हे सर्व पासिंग झालेले का नाही बघणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर रस्त्याने जात असताना फास्ट न जाता सावकाश गेलं पाहिजे. सावकाश गेल्यामुळं तुम्ही सुरक्षित बाहेर जाताना तसंच बाहेर रिटर्न सुरक्षित घराकडे आलं येणं महत्त्वाचं आहे. कारण आज अपघाताचं प्रमाण बघतोय, अपघात खूप होत आहेत. तर हे अपघात न होऊ नये म्हणून सर्वांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक मोटरधारांनी, मोटरचालकांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. रहदारीच्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये पार्किंग करत असताना एका लाईनमध्ये कडेला पार्किंग करणं महत्त्वाचं आहे. रहदारीला अडथळा होईल अशा प्रकारे कुणी पार्किंग करणार नाही. त्याचप्रमाणे जे हॉकर्स लोक बसलेले आहेत रस्त्यावरती त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. कोणीसुद्धा नियमांचं पालन मोडणार नाही. सर्वांनी नियमांचं पालन करावं असे आम्हाला सर्वांना आवाहन आहे. त्याचप्रमाणे जे लोक गावामध्ये राहतात, वागतात, त्यांनी आपले जे मोटरसायकल्स आहेत, मोटरसायकलला four lock, four wheeler lock मिळत असतं, फोर लॉक, फोर क्लॉक, तर ते फोर क्लॉक लावणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्या मोटरसायकलचं प्रमाणसुद्धा कमी होईल आणि आपली वाहन सु चांगल्या प्रकारे राहील.
ग्रामीण भागात.
तस तसेच ग्रामीण भागात पोलीस, आपल्या सांगोला पोलीसच्या अंडरमध्ये चार आउटपोस्ट आहेत. त्यापैकी महूद, नाझरे, कोळा आणि घेरडी या ठिकाणी आम्ही आता महूदला सध्या आमचे पोलीस आहेत. कोळा, नाझरे आणि घेरडी या ठिकाणी आमचे पोलीस असणार आहेत. त्या ठिकाणी चौकीची परिस्थिती जरा व्यवस्थित नसल्यामुळं आम्ही सध्या ते दुरुस्त करून त्या ठिकाणी आम्ही पोलीस फोर्स ठेवणार आहेत. आमचा कर्मचारी, आमचा स्टाफ त्या ठिकाणी राहून लोकांच्या तक्रारांच्या, समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि आमच्या हातून चांगल्या जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न राहणार आहे.